कराड तालुक्यातील गोटेगावच्या हद्दीत बसला पाठीमागून ट्रकने जोराची धडक दिली. या अपघातात बसमधील 20 प्रवासी बचावले आहेत. अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्यास उपचारासाठी कराडच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शुक्रवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ST, truck या दोन वाहनांमध्ये हा अपघात झाला. कराड ते सातारा जाणाऱ्या लेनवर गोटेगावच्या हद्दीत हॉटेल शेपरान समोर रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास इचलकरंजी डेपोची बस 20 प्रवासी घेऊन जात असताना पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने जोरात धडक दिली. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी डीपीजेनचे PRO officer Dastagir आगा यांनी धाव घेऊन रुग्णवाहिका बोलावून घेतली. तसेच कराड शहर पोलीस स्टेशनला अपघाताची माहिती दिली. दस्तगीर आगा व कराड शहर पोलीस स्टेशनचे अपघात विभागाचे अधिकारी चतुर यांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला काढून रस्ता वाहतुकीस सुरळीत केला. अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून मर्झाईर शहा, राहणार जम्मू काश्मीर, वय 26 असे त्याचे नाव आहे. त्यास कराड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले.